बातमीपत्र विस्तारानं बातमी रायगडमधून. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अंबा, कुंडलिका, पाताळगंगा नद्या धोक्याच्या पातळीवरती वाहू लागलेल्या आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खालापुरातील सावरोली येथील पुलावरून पाणी गेलेलं आहे. रायगड खालापूर भागामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नद्या ओसंडून वाहू लागलेल्या आहेत. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. सावरोली येथील अनेक रस्त्यांना पूर आलेला आहे. रस्त्यावरती देखील पाणी साचलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय रायगडमधील आहेत. रस्ते जलमय झालेले आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी रायगडहून जोडले गेलेले आहेत. अजेश, रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नद्या देखील दुथडी भरून वाहू लागलेली आहेत. या क्षणाचे अपडेट.
तेजस, नक्कीच पुढचे जे तास आहेत ते रायगड जिल्ह्यासाठी महत्वाचे ठरणार आहेत. रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे जर पाहायला गेलो तर खालापूर तालुक्यातील अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रिंकी हॉटेलच्या समोरून जो रस्ता जातो त्या ठिकाणून वाट काढत असताना त्या ठिकाणी
अजेश, काही क्षणांसाठी थांबवतो. या बातमी संदर्भातले अपडेट तुझ्याकडून घेऊ. पुन्हा एकदा रायगडमध्ये आपण जाऊया. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. रायगडमधील खोपोलीमधील रस्ते हे जलमय झालेले आहेत. पाताळगंगा नदी इशारा पातळीवरती वाहू लागली आहे. रायगड जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी रस्ते जलमय झालेले आहेत. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मुसळधार पाऊस रायगडमध्ये सुरू आहे. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अजेश नाडकर यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. अजेश, आपण पाहतोय की मुसळधार पाऊस रायगडमध्ये सुरू आहे. सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रस्ते जलमय झालेले आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. काय अपडेट आहेत?
तेजस, नक्कीच रायगड जिल्ह्यासाठी पुढचे जे काही तास आहेत ते महत्वाचे ठरणार आहेत. रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत नागरिकांना सतर्क राहण्याच्या. मात्र रात्रीपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे खालापूरचं जर आपण चित्र पाहिलं तर अनेक ठिकाणी रस्त्यावर गुडघ्याभर पाणी साचलेलं आहे आणि यातून मार्ग काढत असताना रिंकी हॉटेलच्या समोर बस देखील अडकलेली आहे. त्यालाही स्थानिक आणि प्रशासनाच्या मदतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातल्या ज्या प्रमुख नद्या आहेत, कुंडलिका असेल, अंबा असेल किंवा पाताळ गंगा असेल या नद्या ज्या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्यांनी जे आहे ते इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिक जे आहेत त्यांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गरज असेल तरच घराबाहेर पडा अशीही सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी जे आहे ते सकल भागात रायगडमध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक भागात अधूनमधून जे आहे ते रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. तेजस,
अगदी धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.